अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक AC banquet hall. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, AC conference hall. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.
अवकाळी पाऊस व वादळ यामुळे कर्जत तालुक्यातील शेतकऱ्यांची दानादान उडाली आहे. शेतकऱ्यांच्या फळबागांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे. तर कर्जत तालुक्यातील पाटेवाडी येथील दुकानावर झाड पडले आणि 3 दुकाने यामध्ये बेचिराख झाली. सुदैवानं जीवितहानी टळली आहे. कर्जत तालुक्यातील अवकाळी पावसाने शेतकऱ्यांची दानादान उडाली आहे. तालुक्यात सलग 3 ते 4 दिवसांपासून वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडत आहे. या पावसाने शेतकऱ्यांचे मात्र मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे. तालुक्यातील शेतकऱ्यांच्या केळी, कांदा, पेरू, आंबा, जांभूळ, डाळिंब या फळबागांना मोठा तडाखा बसला आहे. यामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. तालुक्यातील रुईगव्हाण, बाबुळगाव, दुमाला, शिंपोरा, माळंगी, जलालपूर, ताजू, राक्षसवाडी, बुद्रुक, खेड, माही, राशीन, सिद्धटेक, जलालपूर, गणेशवाडी, आवटेवाडी यासह परिसरामध्ये या अवकाळी पावसाने जोरदार नुकसान झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. कर्जत तालुक्यातील पाटेवाडी येथे जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. या गावातील अतिप्राचीन असणारं भव्य असे पिंपळाचे झाड या जोरदार वादळामुळे कोसळले. गावातील या परिसरामध्ये अनेक नागरिक वावरतात व दुकाने या परिसरामध्ये आहेत. हे झाड 3 दुकानावर कोसळले आणि जोराचा आवाज झाला. यावेळी दुकानामध्ये आणि परिसरात असणारे नागरिक पटकन बाहेर पळाले. यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. सुदैवानं या ठिकाणी दुर्घटना टळली आहे. पाटेवाडी येथील हे झाड अतिशय मोठे आणि प्राचीन होते. या गावात प्रवेश करताना व्यक्तींना प्रवेश करताना हे झाड जे पिंपळाचे होते ते स्वागत करत होते. असे हे भव्य दिव्य झाड या गावातील इतिहासाची साक्षी देणारे होते आणि अतिप्राचीन वृक्ष आज या वादळामध्ये कोसळला आहे. तालुक्यातील सिद्धटेक येथील देवई गीते यांची केळीची बाग संपूर्णपणे उद्ध्वस्त या पावसामुळे झाली आहे. याशिवाय गणेशवाडीतील सुभाष बाबू गोरे यांची डाळिंबाची बाग तर आवटेवाडीतील दादा मोरे यांची केळीच्या बागेचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे.
वह्या, पुस्तके, गाईड, सॅक, कंपास पेटी घेण्यासाठी धावपळ सुरू आहे. अशा वेळेस कोठे मिळणार? विवेकानंद पुस्तकालय. युवा, सुंदरम, क्लासमेट यासह सर्व नामांकित कंपन्यांच्या वह्या, याशिवाय स्कूल बॅग, टिफिन बॅग यासह लागणारे सर्व शालेय साहित्य डिस्काउंटमध्ये विवेकानंद पुस्तकालय या ठिकाणी मिळत आहे. चला तर मग आजच आपली खरेदी या विवेकानंदमध्ये करूया. याशिवाय सर्व स्पर्धा परीक्षांसाठी लागणारी पुस्तके, धार्मिक पुस्तके, ऑफिस स्टेशनरी याशिवाय सर्व काही एकाच छताखाली, ते म्हणजे विवेकानंद पुस्तकालय, ST stand समोर, कर्जत.